यानंतरची बातमी एका रुग्णालयाची, मात्र मुंबईतल्या रुग्णालयाची. ज्या केईएम रुग्णालयात मुंबईतूनच नाही तर अवघ्या महाराष्ट्रातून रुग्ण उपचार घेण्यासाठी येतात, त्याच केईएम रुग्णालयातील रुग्णांच्या रिपोर्टच्या गोपनीयतेबद्दल संशय व्यक्त होतोय. नेमकं काय आहे हे प्रकरण, पाहूया या रिपोर्टमधून.
उपम्याच्या पेपर प्लेटवर पेशंटचं नाव, पोह्याच्या पेपर प्लेटवर पेशंटला झालेल्या रोगाचं नाव, इडलीच्या पेपर प्लेटवर पेशंटचं प्रिस्क्रिप्शन, ही सगळी करामत केली आहे मुंबईतल्या केईएम रुग्णालयानं. या प्रतापाचा पुरावा मनसे नेते संदीप देशपांडे यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवर टाकला आणि एकच गहजब माजला.
की जे रुग्णांचे रिपोर्ट्स असतात हे त्यांचे वैयक्तिक रिपोर्ट्स असतात, त्यांच्या फॅमिलीच्या क्लोज माणसालाच फक्त ते दाखवले जातात किंवा पेशंटला स्वतःला दाखवले जातात. हे रिपोर्ट सार्वजनिक करण्याचा कुठलाही अधिकार हा कुठल्याही रुग्णालयाला नसतो. हे रिपोर्ट कॉन्फिडेन्शियल असतात. कुठल्या तरी अधिकाऱ्यांनी त्याच्या वैयक्तिक स्वार्थासाठी अख्खे रिपोर्टच्या रिपोर्ट हे रद्दीत विकले. आता हे महानगरपालिकेच्या संमतीने केलंय का त्यांनी परस्पर स्वतः पैसे खाण्यासाठी विकलंय? मला असं वाटतं याची चौकशी होणं आवश्यक आहे.
एखाद्या रुग्णाचा रिपोर्ट गोपनीय ठेवण्याची जबाबदारी त्या रुग्णालयाची असते. त्याच्या नातेवाईकांना ते रिपोर्ट्स दिले जातात. पण हेच केस पेपर्स जेव्हा पोहे आणि उपम्याच्या प्लेटमध्ये दिसले तेव्हा डोक्यात तिडीक गेली आणि ठाकरेंची शिवसेना केईएम मध्ये धडकली.
ह्या आमचा केईएमचा जो लोगो आहे, ह्या सगळ्या गोष्टी हिणकस आणि इतक्या जुन्या हॉस्पिटलचा चारित्र्यावरती हाणं नाही. त्यामुळे याच्यावरती सोमवारी PL दाखल होते. कारण हे करणारे जे आहेत, दगडूदादा सकपाळनी सांगितलं, नुसतं इन्क्वायरी नाही, या अशा लोकांना घरीच बसवलं पाहिजे ज्यांना स्वतःची जबाबदारी कळत नाही, ज्यांना ह्या हॉस्पिटलची महती कळत नाही, त्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे. पण ह्या महापालिकेच्या हॉस्पिटलचं वाटोळं करण्यासाठी जे मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये यांना नाही नाही यांना आता वर्दीतूनच बाहेर काढा, असा हक्कभंग किंवा हे आमचे आमदार आणतीलच. काल सुनील प्रभूंनी पण सांगितलंय, ही अरेरावी मुंबईत खपवून घेतली जाणार नाही.
मुळात रद्दीच्या पैशांसाठी रुग्णांच्या गोपनीय माहितीला सार्वजनिक करणं हा गुन्हा आहे आणि त्यामुळे या प्रकाराच्या चौकशीची मागणी होतीये.
आरोग्याच्या व्यवस्थेमध्ये सुद्धा भयानक आहे की लोक सरळ जातात आणि आडवे येऊन बाहेर निघतात, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. डॉक्टर्स नाही, टेक्निशियन नाही, मशिनरी घेणं, कन्स्ट्रक्शन करणं, त्याच्यामधला मलिंदा खाणं हे सरकारचं काम आहे. स्ट्रक्चर उभं आहे, मशिनरीज आहेत, पण त्याला चालवणारीच लोक नाही, डॉक्टर्स नाही.
नर्सेस नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे.
केईएम रुग्णालयामध्ये रुग्णांचे रिपोर्ट्स विकून पैसे कमवण्यात आले आहे. या प्रकरणी केईएम रुग्णालयाच्या 6 जणांची आता चौकशी होणार आहे. त्यासोबतच हे 6 जण सिटी स्कॅन आणि MRI विभागात कार्यरत आहेत. हे प्रकरण समोर येताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे पक्षाने आवाज उठवला आणि यानंतर केईएमच्या डीने त्या 6 जणांविरोधात कारवाईचे आदेश काढले आहेत आणि सोबतच त्यांच्यावर निलंबनाची कारवाई देखील करू असं स्पष्ट सांगितलं आहे.